मी अनिल कुमार मिश्रा, अध्यक्ष, वाको वेल्फेअर असोसिएशन वाघोली. वाको वेल्फेअर असोसिएशन ही एक समाजसेवी आणि लोककल्याणकारी संस्था आहे वाघोलीमध्ये. आम्ही वाघोली परिसरातील लोकांच्या भल्यासाठी, विकासासाठी आपण मागच्या काही वर्षांपासून कार्यरत आहोत. एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की आपण लोकांमध्ये जनजागृती करत आहोत वोटर ID साठी. लोकांना मतदार ओळखपत्र मिळावे म्हणून आपण सर्वांना जास्तीत जास्त जनजागृती करत आहोत. लोकांचे रजिस्ट्रेशन सुद्धा करण्यासाठी आम्ही हेल्प करतोय. पण शिरूर निवडणूक विभागातून खूप चुकीच्या पद्धतीने कार्यभार चालू आहे. कारण सगळं रजिस्ट्रेशन जेव्हा आम्ही करतोय, सगळं रजिस्ट्रेशन ते नकारतात आणि हिअरिंगसाठी ते शिरूर ऑफिसला सगळ्यांना बोलवत आहेत. समजा 100 रजिस्ट्रेशन जर आम्ही केलं तर 100 पैकी 100 रजिस्ट्रेशनासाठी ते तिथे प्रत्यक्ष हजेरीसाठी ते बोलवत आहेत. हे अशक्य आहे, कारण वाघोलीतून किमान 50 किलोमीटर पेक्षा जास्त लांबवर आहे शिरूर निवडणूक विभाग आणि बरेच सिनियर सिटीजन आहेत, महिला भगिनी आणि इतर लोक आहेत जे तिथे जाऊ शकत नाही. आणि त्यांना आणि एवढं आहे की 100 रजिस्ट्रेशन पैकी जर ते 10-20 लोकांना जर बोलवत असतील तरी सुद्धा तार्किक वाटतं, पण 100 पैकी 100 लोकांना ते हिअरिंगसाठी तिथे बोलवत आहेत, हे खूप चुकीचे आहे आणि अमानवीय आहे. आमची मागणी एवढंच आहे की तुम्ही एवढ्या चुकीच्या पद्धतीने काम करू नका. लोकांना तिथे बोलवण्यापेक्षा जर तुम्ही वाघोली परिसरातील जर कुठल्याही जागावर तुम्ही तुमची चौकशी केलं तर बरं होईल. लोक तिथे जाऊन त्यांचे डॉक्युमेंट सुद्धा दाखवू शकतात. नाहीतर तुम्ही डिजिटल प्लॅटफॉर्म वापरून, म्हणजे व्हिडिओ कॉलवर तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही तुमचं हे व्हेरिफिकेशन करू शकता. आणि एवढंच रिक्वेस्ट आहे की जेवढे लोकांचे रजिस्ट्रेशन तुम्ही रिजेक्ट केलं त्यांना त्यांच्या सगळ्यांचं तुम्ही ऍक्सेप्ट करा. तुम्हाला जर काही डॉक्युमेंट पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, पण एवढ्या चुकीच्या पद्धतीने कार्य करू नका. नाहीतर आम्ही पुढे सुद्धा जाऊन डिस्ट्रिक्ट कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा जाऊन एस्केलेट करू, नाही तर आमरण उपोषण सुद्धा जर करायची वेळ आली तर आम्ही करू.